सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भोगरामी अवस्थान. खडकुलीला गोसावी यांचे वास्तव्य होते. तेथे भोगरामीच्या बायांनी गोसावी यांना पाहिले आणि म्हणाल्या, हे तर आमचे नगीनदेव की. तेव्हा बाईसांनी विचारले, बाबा नगीनदेव म्हणजे काय? यावर सर्वज्ञ म्हणाले, बाई आम्ही पूर्वी भोगराम येथे होतो. यावर ही गोष्ट सांगितली. बाई एक दिवस आम्ही भोगरामाला गेलो. तेथे रामाच्या देवळात ओट्यावर बसलो. खमटेक गावात भिक्षा मागितली. मग आंबाळा तळ्याच्या पूर्वेकडील काठावर भोजन केले. मग कधी कापूर विहिरीजवळ भोजन करू, कधी सेंदूर विहिरीजवळ भोजन करू, भोगरामाच्या ओट्यावर निद्रा करू. एक दिवस तेथील पुजाऱ्याने आम्हाला पाहिले. तो प्रातःकाळी परत आला. आमची पूजा केली. दुपारती मंगळारती केली. मग देवतेची पूजा केली. मग आम्ही रामाच्या देवळाकडे दर्शनाला गेलो. मग एखाद्या दिवशी लक्ष्मणाच्या देवळाकडे, एखाद्या दिवशी हनुमानाच्या देवळाकडे, एखाद्या दिवशी सीतेच्या न्हाणीकडे जात असू. तेथे पश्चिमेकडील लिंगाच्या देवळात बसत असू. कधी आंबाळा तळ्याच्या दक्षिण काठावरील पश्चिम बाजूकडे बसत असू. एखाद्या दिवशी नरसिंहाच्या मंदिरात, एखाद्या दिवशी धर्मऋषीच्या देवळात, एखाद्या दिवशी गुप्तरामाच्या देवळात, एखाद्या दिवशी गुप्त भैरवाच्या देवळात बसत असू. मग भोगरामाचा पुजारी बोणेबायांना म्हणाला, अहो बोणेबाई, येथे ईश्वर पुरुष एक आले आहेत. भोगरामला गोसावी यांचे रामाच्या देवळात ओट्यावर वास्तव्य होते. सकाळच्या वेळी गोसावी ओट्यावर बसलेले होते. दोधी बोणेबाया देवतेला येणाऱ्या नैवेद्यावर उदरनिर्वाह करणाऱ्या स्त्रिया देवतेच्या दर्शनाला आल्या. त्यांनी गोसावी यांना पाहिले, दंडवत केले, श्रीचरणा लागल्या. मग गोसावी यांना विचारले, बाबा आपले नाव नगीनदेव आहे काय? गोसावी यांनी माननी हलवून होकार दिला. मग त्या रामाच्या दर्शनाला गेल्या, पूजा केली. मग परत आल्या. गोसावी यांना विनंती केली, नगीनदेव हो आमच्या झोपडीत यावे. गोसावी यांना तेथे जाण्याची इच्छा होती म्हणून त्यांची विनंती मान्य केली. गोसावी त्यांच्या झोपडीत गेले. बायांनी बसायला आसन टाकले. गोसावी आसनावर बसले. त्यांनी गोसावी यांना भोजन दिले. गुळणा झाला.
विडा झाला. मग त्यांनी विनंती केली, बा नगीनदेव हो, जोपर्यंत आपण येथे आहात तोपर्यंत येथेच येऊन भोजन करावे. सकाळी जे असेल ते खावे, संध्याकाळी आम्ही भिक्षा मागून आणू, ती खावी. गोसावी यांनी त्यांची विनंती मान्य केली. त्यांच्या झोपडीत भोजन करीत कदाचित भिक्षा मागण्यास जात. रामाच्या देवळात ओट्यावर निद्रा करीत. तेथील पुजारी अगोदर गोसावी यांच्या श्रीचरणावर फुले वाहत, दुपारती मंगलारती करी, नंतर देवतेची पूजा करी. गोसावी तेथून गेल्यावर गोसावी बसत असलेल्या ओट्याला फुले वाहत दुपारती मंगळारती करी. गोसावी यांनी बरेच दिवस तेथे वास्तव्य केले. मग तेथून गोसावी मनशिलेला मनसर आले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.